हे बघा, मसाला मी भाजायला आता सुरुवात करणार आहे. ही खोबरं, ही धन, या मिरच्या, ही लवंगी मिरची सोलापुरी आणि ही बेडगी मिरची कलर यावा म्हणून ही टाकायची असती कलरसाठी. ही हो का, ही दालचिनी, ही जायपत्री, ही रामपत्री तुम्हाला दाखवते. दालचिनी, जायपत्री, रामपत्री, मोहरी, दोन फूल, ही ही दोन फूल, ही मेथी, हळकुंड, जिरं, ही मसाला वेलदोडे, ही मिरं, ही सुंट, ही दगडफूल दगडफूल, ही मसाला जिरं, ही वेलची, ही लवंग, ही मीठ थोडंसं शेवट शेवट एक थोडंसं असं एक पसाभर टाकावं लागतं, महाग शेवट कुठलं जात नाही म्हणून. आणि ही खसखस बघा, मी एवढा मसाला घालते. हां, आणि हे दगडफूल आणि ही दाखवते, सोडते. आणि तमालपत्र तमालपत्र. तर बघा, एवढा मसाला घालावा लागतो. ही माझ्या एक ठिकं मिरची आहे, त्या देठं काढून देठं काढल्यावर अडचण करत नाही, मग एकात एक बसून जास्त बसते. त्या पाट्या मोठ्या आहेत त्या, तुम्हाला ती व्हिडिओमध्ये दिसत नाही त्या पाट्या मोठ्या लय, पण हो का, एवढा मसाला घालावा लागतो एवढ्या मिरचीला, एवढ्या मिरचीला. आता ही आपण भाजणी भाजायचे. भाजणी भाज माझ्याकडं कसं झालं आहे बरं का, हे माझ्याकडं दुसरं माणूस कोण कॅमेरा धरायला नसल्यामुळं मला भाजतानाचा व्हिडिओ काढता येत नाही, तरी पण मी प्रयत्न करीन काढून टाकायचा, बघू. बघा, एवढा मसाला आहे.
एवढा मसाला घालावा लागतो तेव्हा मग त्याला तिखट असं झणझणीत चणचणीत होतं. ह्याला दुसरं काहीच वापरायचं नाही, फक्त लसणाची फोडणी द्यायची आणि जिरी मोहरीची फोडणी द्यायची. हळद असते त्यात, सगळं असतं, मग धना पावडर सगळं. धना ही देशी धनं, ही तिखटाला घालायचं म्हणलं की असलं धनं वापरायचं. एक नंबर धना ही गावाकडला. काहीच नाही वापरायचं, झणझणीत. मी मीठ घालत नाही, मीठ घातल्यावर तिखट खराब होतं, त्यामुळं मीठ घा वापरायचं नाही ह्यात. बिना मिठाचा किती बी वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष कित हाय असा टिकतो मसाला. मसाल्याला काहीसुद्धा होत नाही, फक्त कलर थोडासा उडतो. आता मी भाजायला सुरुवात करणार आहे. ह्या का बघितलं का, मसाला आत भाजणार आणि मिरची बाहेर भाजणार.